नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक आदेश खाडे पुन्हा एकदा आपल्या भेटीला आलेला आहो व्हॉट्सअप आणि फेसबुकच्या माध्यमातून. आज परत एक नवीन विषय घेऊन आलेलो आहो आपल्याशी चर्चा करण्यासाठी. असं म्हटलं जातं, भारत हा युवकांचा देश आहे. आपल्या भारतामध्ये युवकांची संख्या अधिक मोठ्या प्रमाणावरती आहे आणि युवक म्हटल्यानंतर आपल्याला बरेचसे महापुरुष आठवतात ज्यांनी आपल्या देशासाठी बलिदान दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपल्या श- आपल्या साधारण आणि आपल्या इकडल्या भाषेमध्ये आपण असं म्हणतो, लात मारेल तिथं पाणी काढेल, असं युवकाची एक जिद्द असते, काहीतरी करून जाण्याची त्यामध्ये उर्मी असते, ऊर्जा असते. परंतु हाच युवक कुठेतरी या ऑनलाईन गेमिंगच्या जाळ्यामध्ये अडकला गेला होता आणि तो त्याचा पूर्ण वेळ, पैसा, त्याचे स्वप्न हे सगळं आणि सगळं तो ऑनलाईन गेमिंगलाच कदाचित मानत होता. Thanks to Modi government, ज्यांनी आताच संसदेमध्ये एक बिल पारित करून घेतलेलं आहे, ज्याच्या माध्यमातून ऑनलाईन गेमिंग प्लॅटफॉर्मवरती बंदी येणार आहे आणि ऑनलाईन गेमिंग प्लॅटफॉर्म हे सगळं पूर्णतः बंद होणार आहे. आपल्याला माहित असेल, ड्रीम इलेव्हन असेल, howzat असेल किंवा माय इलेव्हन सर्कल असेल, लुडो असेल किंवा विन्झो, अशा बऱ्याच प्रकारचे खूप सारे गेम्स होते ज्याच्या माध्यमातून युवकांना असं वाटायला लागलं होतं की मला जर का श्रीमंत व्हायचं असेल, माझ्याकडे पैसे जर का यायचे असतील तर सगळ्यात सोपा पर्याय कुठला, सगळ्यात सोपा मार्ग कुठला, तर हे गेमिंग प्लॅटफॉर्म. यावरती एक एक, दोन दोन, दहा दहा, वीस वीस टीम पर्यंत लोक बनवायचे आणि त्यातनं वेळ तर वायाला जायचाच जायचा, परंतु आपला पैसाही जायचा. अनेक आपण न्यूज या माध्यमातून बघितल्या असतील की गेम खेळता खेळता अकाउंट खाली झालं. आत्ताच एक काही दिवसापूर्वी न्यूज आली होती ज्याच्या माध्यमातून एक ट्रॅक्टर ड्रायव्हर त्याने स्वतःचे सगळे पैसे रमी सर्कलवरती तो हरला आणि हरल्यानंतर डिप्रेशन मध्ये आला आणि घरी गेल्यानंतर त्याने त्याच्या मुलाचा आणि पत्नीचा खून केला. अनेक प्रकरणं आहेत जे तुमच्याही लक्षात आहे, तर तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून, टीव्हीच्या माध्यमातून बघितलेले आहे. तर या सगळा जो काही विळखा बसला होता या गेमिंगचा, युथच्या मानगुटीवर जायला म्हणता येईल आपल्याला, की दररोज युथ बाहेर कुठे मुलं बसले, चार ठिकाणी बसले, चार पाच मुलं एकत्र जमले की एक मोबाईल काढायचा आणि त्यावरती ते चालू, गेमिंग चालू किंवा सट्टा लावणं, या अनेक अशा वेबसाईट्स आहेत, अनेक असे प्लॅटफॉर्म आहेत की जे या नवीन बिलनुसार ते बंद होणार आहेत. हे बिल दोन्ही सदनामध्ये पास झालेलं आहे आणि राष्ट्रपतींची साईन झाल्यानंतर ते त्याचं कायद्यात रूपांतर होणार आहे. त्याचबरोबर <clears throat> याच्या माध्यमातून सरकारचं नुकसान होणार आहे. म्हणजे आता तुम्हाला माहित असेल तर आता I P L किंवा आपल्या मॅचेस बऱ्याच ठिकाणी चालू आहेत, तर त्या टी शर्टवरती ड्रीम इलेव्हन नाव लिहून होतं. तर ड्रीम इलेव्हन हे BCCI ला स्पॉन्सरशिप देत होतं, बरेचसे पैसे BCCI ला मिळत होते, गव्हर्नमेंटला त्याच्या माध्यमातून रेव्हेन्यू मिळत होता. परंतु गव्हर्नमेंटनी ते पैसे न बघता, म्हणजे नियर अबाउट वीस हजार करोड रुपयाचं गव्हर्नमेंटचं नुकसान होणार आहे, परंतु ते पैसे न बघता जे काही प्रॉब्लेम्स निर्माण झालेले आहेत यांना आजचा हा युथ जो आहे तो त्याच्याकडे त्याच्याच मागे लागलेला आहे, हे बघून त्यांनी एक चांगलं पाऊल उचललेलं आहे माझ्या मते आणि ते सगळे प्लॅटफॉर्म्स गेमिंग बंद केलेले आहे. याच्या माध्यमातून आता आपल्याला माहित आहे त्या जे प्लॅटफॉर्म होते त्याची ऍड कोण करायचे, आपण ज्यांना देव म्हणतो, आपण ज्यांना खूप मोठे आयडल समजतो, असेही लोक अशा प्लॅटफॉर्मची ऍड करायचे. तर आता त्या लोकांवरती ही चपराक बसणार आहे. याच्या माध्यमातून त्या लोकांना अशी जर का कुठलं प्रमोशन केलं तर त्यांना तीन वर्षापर्यंत जेल किंवा एक कोटी रुपयापर्यंत दंडही होऊ शकतो. त्यामुळे हे एक मोठं पाऊल आहे तुमच्या आमच्यासाठी. याच्या माध्यमातून युथ आपला या विळख्यातून बाहेर निघेल आणि त्याची जी एनर्जी आहे ती चांगल्या कामासाठी लावेल, अभ्यासासाठी लावेल, स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी लावेल. आणि मित्रांनो, मी तुम्हालाही सांगू इच्छितो की हे जे चैनीच्या गोष्टी आहेत आणि लगेच आता मी काहीतरी पैसे लावले, मी करोडपती होईल असं होत नसतं. कारण त्याच्या करोडो रुपये या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून करोडो लोक पैसे लावायचे आणि एखाद्या दोन व्यक्तीला ते मिळायचे. त्याच्यामुळे आपला नंबर कुठे येणार आहे? त्याच्यामुळे आपल्या हिमतीने, मेहनतीने कमवा, त्याची एक वेगळीच मजा असते. आणि परत एकदा मी गव्हर्नमेंटला धन्यवाद देतो, कारण जे चांगलं केलं ते निश्चितच चांगलं आहे, त्याचे धन्यवाद आपल्याला दिलेच पाहिजे. जिथे आपल्याला वाटतं की हे चुकीचं आहे तर आपण क्रिटिसाइज पण केलं पाहिजे आणि जिथे चांगलं आहे तिथे त्याचे आभार पण व्यक्त केले पाहिजे. हे बिल आणलं, हे खूप चांगलं केलं. धन्यवाद.